घटना घडलेली आहे आणि यामध्ये प्रशासकीय विभाग असेल, पोलीस विभाग असेल, त्याचबरोबर IC committee असेल, या सर्वांशी मी चर्चा केली.
Silence. Silence, please. Please.
जवळपास तासभराच्या चर्चेमध्ये अनेक गोष्टी समोर आल्या. यामध्ये IC कमिटीकडे खरं तर मी 5-6 दिवसापूर्वी सातारा दौऱ्यावर येऊन गेले होते.
मोबाईल थोड़ा पीछे रहो ना, ज्यादा हाथ.
सांगली सातारा दौरा करत असताना जनसुनावणीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका देखील घेतल्या होत्या. संपूर्ण राज्यभरामध्ये राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणीच्या निमित्तानं ज्यावेळेस व्हिजिट करते त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राधान्यक्रमाने आम्ही IC committee आहेत का चेक करतो. शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामधल्या IC committee ह्या फक्त असून चालणार नाही, तर त्या ऍक्टिव्ह असल्या पाहिजे. राज्य महिला आयोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला शिफारस केली होती आणि 2013च्या पॉश ऍक्टमध्ये सुधारणा करत 4 वेळा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि 22 ऑगस्ट 2025ला सुधारित असा GR शासनाने प्रसिद्ध केला. त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करत आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जो भर दिलेला आहे तो IC कमिटीवर दिलेला आहे. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी, महिलांना सुरक्षितता मिळण्यासाठी पॉश ऍक्टला अतिशय चांगल्या पद्धतीचे अधिकार दिले. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार दिले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या 31% महिला या आता कामाच्या ठिकाणी असताना त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी प्राधान्यक्रमाने आम्ही काम करतोय. आणि हा नुकताच आलेला GR हा IC ऑडिटच्या संदर्भात आहे आणि त्या अनुषंगाने मी गेली 5-6 दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून येऊन गेले. या सर्व अधिकाऱ्यांच्या मी बैठका सुद्धा घेतल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये मी विचारलं होतं की IC committee ही आरोग्य विभागाची आहे का, तर IC committee कार्यरत आहे, पण संबंधित डॉक्टरांनी कोणतीही तक्रार ही IC कमिटीकडे आजतागायत केलेली नव्हती.
चार.
तर त्या IC कमिटीकडे तक्रार नव्हती. त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांच्या विरोधात, डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात, याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती 23/8/2025ला. एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढल्या होत्या आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती, आता इतके सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या नाही, पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशीर आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती. आणि यामध्ये डॉक्टरांची सुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजे, अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या. चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता. यामध्ये 3 वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी Faltan च उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर करून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिली गेली.
या प्रकरणामध्ये.
यामध्ये पोलिसांनी CDR काढलेले आहे. या CDRच्या अनुषंगाने यामध्ये त्यांची नावं सुद्धा एकमेकांमध्ये होती. त्याच्यामध्ये गोपाळ बदने असेल, प्रशांत बनकर असेल. जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही. त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर त्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी गेल्या. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाही यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी ते घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले. त्यांचे वडील प्रशांत बनकर यांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न त्यांनी संध्याकाळच्या वेळेस भेटून असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं. त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामध्ये जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहे. प्रशांत बनकर यांचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचं सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून त्याने रिप्लाय केलेला आहे. त्यावेळेस प्रशांत बनकर की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे. खरं तर आता या CDRच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतात आहे. यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा सुद्धा अहवाल येईल. पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेली की PM report काही करून आजच मिळवावा. आज किंवा उद्यापर्यंत PM report आला तर अनेक गोष्टी आपल्या समोर मिळतील. पण प्रायमरी PM रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की 4 वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं इतरत्र कुठं आहे का, त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल. CDRमधून आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदनेकडून सुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेत आहेत. तपास जसे PC आहे त्या अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे याचाही तपास मी आपल्या पुढच्या ही सगळी प्रोसेस होईल तपासाची, कारण की याच्यामध्ये PM report आहे, फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे, CDR ह्या तिघांचेच काढलेले आहेत. अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का नाही पाहणं पण फार महत्त्वाचं आहे. ते सुद्धा बाकीच्या CDR रिपोर्टमध्ये आपल्याकडे येईल. त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत.
मॅडम, पहिली तक्रार नेमकी कुणाची होती?
4 महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता.
यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं कळतंय, पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगितलं जाते. तुम्ही आता चौकशी केली, नेमकं पहिली तक्रार कुणाची होती?
याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे, पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधलं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळं जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार ही जूनमधली आहे आणि जुलैमधली ही पोलिसांची.
4 महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहितीच्या अधिकारातही त्यांनी माहिती मागितली होती, मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
4 महिन्यापूर्वी जी तक्रार त्याच्या संदर्भात मी आता बोलले, एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती, त्याच्यावरती चौकशी समिती स्थापन केली आणि या चौकशी समितीने जो आता मी तुम्हाला अहवाल वाचून दाखवला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची पदस्थापना पदस्थ द्यावी अशा स्वरूपाचा चौकशी समितीचा हा अहवाल होता. त्याच्यानंतर ही केस निकालात काढली होती.
ताई, जो आरोपी आहे तो Faltan पोलीस दलातलाच आहे आणि याचा तपास देखील Faltan पोलीसच करतायत. निष्पक्षपातीपणाने हा तपास होईल असं वाटतं का? वेगळ्या काही यंत्रणांकडून याचा तपास व्हावा यासाठी पाठपुरावा करणार आहे?
जरी त्यांनी पोलीस म्हणून काम केलं असलं तरी ते आरोपी म्हणूनच आता पोलीस तपास करतात. सुरुवातीपासून आपण पाहताय 2 दिवसामध्ये दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये CDR असेल आणि त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचा अहवाल असेल, या अनुषंगाने कारवाई झाली. गुन्हे सुद्धा नोंद झालेले आहेत. त्याच्यामुळे हा जो तपास आहे तो पारदर्शकपणानेच होईल. त्याच्यामध्ये स्वतः SP असेल, DYSP असतील, सायबर असेल, हे सगळे एकत्रितरित्या ह्या घटनेचा तपास करतात. आमचं स्वतः राज्य महिला आयोगाचं या तपासाकडे लक्ष आहे. आमच्या जे आहे त्याच्यामुळे हा तपास होत असताना ज्या काही सूचना आम्हाला करायच्या त्या सूचना आम्हाला.
काही या ठिकाणी या महिलेला त्रास होत होता का, याबाबतची काही चर्चा केली का तुम्ही? पोलिसांच्या आणि डॉक्टर महिलेचे खटके उडताना पाहायला मिळत होते, अनेकदा वाद झाले फिट अनफिटच्या वरून, याबद्दलची तुम्ही चौकशी केली का आता?
मी IC कमिटीला आता बोलले. IC कमिटीचे सगळे हे सगळ्या डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करतात. आमचं एकत्रित ठाण्यापासून तालुक्यात किंवा जिल्ह्याला जाण्यापर्यंत ते सगळे एकत्र असायचे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा महिला समिती किंवा दोन जागा आहे, त्यांनी काही त्रास देत नाही किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे तर असं कधी आम्हाला डॉक्टरांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आणि आम्ही कायम एकमेकांना कार्यरत होतो. अगदी जेवण याच्या संदर्भामध्ये फिरायला जाण्यापर्यंत दिवाळी सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट केलं असं त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्यावर कोणता दबाव होतं किंवा तशी पद्धतीची वाच्यता किंवा बोलणी त्यांनी आम्ही एकत्र दिवसापासून कायम एकत्र राहत होतो, तरी कधी केलेलं नाही. त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आहे. IC कमिटीकडे कोणतीही तक्रार कधीच होत नाही. IC committee ही ॲक्टिव्ह कमिटी आहे. मी स्वतः 8 दिवसापूर्वी बोलून होते IC कमिटीचे पण IC कमिटीकडे तक्रार गेलेली
ताई, या प्रकरणामध्ये, या प्रकरणामध्ये महाराष्ट्रात विविध संघटनांनी SITची मागणी केली आहे, याबद्दल आपलं काय?
काही कुटुंबाकडनं एक तक्रार दाखल,
याच्यामध्ये
त्याच्याबद्दल आपलं
ते सगळे एकत्रितरित्या पारदर्शकपणे तपास करतात आहे. त्याच्यामुळे तशी काही गरज वाटली तर आपण SIT करू. पण तपास आता व्यवस्थितरित्या चालू आहे. फॉरेन्सिक लॅबचाही अहवाल येतोय, सायबर त्याच्यामध्ये चौकशी करण्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. CDR काढून त्या पद्धतीचं याच्यामध्ये अजून कोणी काही इन्व्हॉल्व आहे का याची चौकशी एकंदर त्या पातळीवरती चौकशी चालू आहे. पारदर्शकपणे तपास चालू आहे. त्याच्यामुळे तशी काही गरज वाटली नाही.
काही
ज्या
कुटुंबियाकडून
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली.
महिलेने
ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ जी आत्महत्या करतानाची सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना ही दुर्दैवी. अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न असेल, मुलीचं मुलीचं, अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करतो. विरोधकांचं काम असतं विरोध करणं, विरोधात बोलणं. हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः SP असतील आणि ते तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे. आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतो. तुमच्या समोर सगळी घडलेली घटना मांडली, जी पुरावे याच्यामध्ये आहेत, पण सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही. पण आयोगाच्या अध्यक्ष या नात्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू. हा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल. लवकरात लवकर न्याय देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची पाठपुराव्याची भूमिका आहे.
पोस्टमार्टमचा
डॉक्टर
मॅडम,
रिपोर्ट बदलला गेला मॅडम, पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलला गेला.
शेतकरी कुटुंबातील आहे, त्यांच्या कुटुंबाला भेट देणार आहात का?
हा तपास महत्वाचा होता म्हणून मी आज इकडे आले.
पीडित कुटुंबाच्या काही खासदार नेमका कोण आणि खासदारांचे 2 PA यांचा दबाव होता असं देखील कुटुंबियांचा आरोप होता.
पीडित कुटुंब
तुम्ही याची चौकशी काही केली आहे का आणि त्याची चौकशी करणार?
याच्यामध्ये सगळी चौकशी याच्यामध्ये आम्ही करतोच आहे. एक तासाच्या चर्चेमध्ये सुद्धा प्रत्येकाशी मी संवाद साधला, चर्चा केलेली आहे. जे काही प्रश्न मला वाटतात मनामध्ये त्या सगळ्या प्रश्नांचं निरसन होईपर्यंत आणि त्याची उत्तरं मिळेपर्यंत या सगळ्यांशी मी सगळ्या विभागाशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे यामध्ये खासदार असेल किंवा त्यांचे PA असा त्यांच्या संदर्भातली कुठलीही माहिती आत्ताच्या या तपासापर्यंत तरी नाही.
कुटुंबियांचा आरोप आहे.
पाचांगे पाचांगणे म्हणून कुटुंब आहे, त्यांनी असा आरोप केला आहे की माझ्या मुलीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव होता.
कुटुंबीय महिला आयोगाला तक्रार करणार.
त्यांनी आपल्याकडे अर्ज दाखल केलेला आहे म्हणजे प्रशासनाकडे, तर त्या महिला म्हणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल का आणि त्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट कुणाच्या दबावाखाली बदलला गेला ह्याची तपासणी होईल का? दुसरी गोष्ट, आपण या प्रकरणामध्ये महिला आयोगाकडून येण्यासाठी किंवा उपस्थित राहण्यासाठी थोडासा उशीर झाला असं वाटतंय का? म्हणजे 3-4 दिवसाच्या ह्या प्रलंबित जो काय प्रकरण घडलं.
तर मी लक्षच नसतं घातलं. सगळ्यात पहिली प्रोफेशन माझी होती, सगळ्यात पहिला फोन एसपीचा माझा होता. त्याच्यामुळे कदाचित आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती होती. मग विषयाला वेगळं वळण देण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर
काही महिला डॉक्टर,
नाही, पाचांगणे ज्या आई आहेत त्या विवाहितीच्या निंबाळकर
माझी
2 महिन्यापूर्वी हे प्रकरण घडलं होतं.
म्हणून प्रकरण घडलं होतं.
महिलेनं आत्महत्या केली होती. त्यामध्ये जे आर्मीमध्ये आहेत त्यांचे मिस्टर, त्यांना 2 महिन्याचं हे पण मिळालं होतं. पण नंतर आता कुटुंबियाच्या कडून असं सांगण्यात आलं की पोलिसांनी याचा परत तपास करावा, कारण की त्याबद्दल पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलल्याचा असल्याचा देखील आरोप त्या पीडितेच्या आईनं केलाय.
हे जे प्रकरण होतं माझं
आणि डॉक्टर कोण?
संदर्भात सुद्धा सगळी माहिती दिली.
नाही.
नंतर कुठलाही PMO
थोड़ा लाउडली बोलने के दादा, मोबाईल थोडा मागे घे ना दादा.
जे काही येतं ते पोलिसांनी सादर केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा दबाव किंवा कोणीही केलेला नाही. पण संबंधित कुटुंबियांच्या मागणी आहे. कदाचित बऱ्याच वेळा असं वाटतं कुटुंबियांना की न्याय मिळताना किंवा आपल्या मनासारखं अशा पद्धतीनेच न्याय मिळाला पाहिजे होता, तो जर मिळाला नाही तर मनामध्ये अनेक शंका कुशंका असतात, त्या बोलून दाखवल्या जातात. त्याच्यामुळे आपण जे बोलताय पीएमच्या बाबत असं कुठेही काही
ताई, डॉक्टरांनी देखील एसपींकडे एक तक्रार केली होती आणि त्या तक्रार अर्जात संबंधित पोलीस अधिकारी त्रास देत आहेत असं त्यांनी मेन्शन केलं होतं.
संबंधित कुटुंबियांनी महिला आयोगाकडे तक्रार केली.
त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असती आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर ही वेळच आली नसती असं वाटत नाही का? कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलेलं असल्याचं सध्या दिसतं.
याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली होती जो आता आपण विषय बोलतो की काही सर्टिफिकेट त्याचे फिट नसतील सर्टिफिकेट सांगतात ते किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात ते अशा पद्धतीने केसच्या संदर्भात त्यांनी तपास करण्यासाठी नाराजी व्यक्त केली की मी असं करू शकत नाही.
रुको, मैं बोलता हूँ.
मग डॉक्टर धुमाळ त्यांना काउन्सिलिंग केलं की आपला जॉब आहे, रात्री किती उशिरा पेशंट आरोपी म्हणून आला, शेवटी त्यांना ते कोर्टात घेऊन जाणं किंवा त्यांना कस्टडी देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपला जॉब आहे, किती उशीर झाला तरी आपल्याला त्या पेशंटला चेक करावं लागेल. तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन करून द्या, मी तुमच्या मदतीला चेकअपसाठी येतो. अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद सगळा झालेला होता.
पण ती पोलिसांनी तक्रारची निकाली काढली, ती गांभीर्याने घेतल्याचं दिसत नाहीये.
हा, मग तो त्याच्यासाठी चौकशी समिती नेमली. ती चौकशी समितीसाठी मी तुम्हाला जो अहवाल वाचून दाखवला तो चौकशी समितीचा अहवाल आहे एकमेकांच्या विरोधात आणि तो चौकशी समितीचं काम काय असतं? दोन्ही पक्षांना एकत्र बोलवणं, त्यांचे एकमेकांबद्दल काही तक्रारी आहेत त्यांना सामोपचाराने समोपचाराने बसून एकत्रित त्याच्या संदर्भात हिअरिंग घेणं आणि ते निकालात काढणं.
मॅडम,
या चौकशी समितीने एकत्रितरित्या दोघांना एकत्र बोलवून त्यांच्या एकमेकांच्या तक्रारी त्यांचं काउन्सिलिंग करणं असं करून ही चौकशी समितीने त्यावेळेस तो निकालात काढला.
तुम्ही
त्याच्यामुळे एकदा केस निकालात झाली की विषय साधारणतः आपण असं गृहीत धरतो की काउन्सिलिंग केलंय, हेअरिंग घेतलेली आहे आणि केस निकालात काढली म्हणजे सामोपचाराने हा विषय मिटतोय. जेणेकरून परत एकदा शेवटी सगळ्या यंत्रणा असतात, सगळ्यांना एकमेकांच्या सहकार्याची गरज असते आणि एकत्रितरित्या सगळ्यांनी काम करावं ही पाटलांची भूमिका असते. त्याच्यामुळं त्यांना समजून सांगणं आणि परत एकदा सगळ्यांनी एकत्र काम करावं अशा पद्धतीने चौकशी समितीने त्याच्यामध्ये अहवाल.
यंत्रणेत कोऑर्डिनेशन कमी पडलंय का यात? जी पीडित महिला आहे तिनं आत्महत्या करण्यापाठीमागं मानसिक तणाव, सातत्यानं तिनं कामामध्ये राहणं आणि वैयक्तिक तिचे प्रॉब्लेम्स हे सगळं एकत्र असताना सुद्धा ह्याच्यामध्ये पोलीस प्रशासन किंवा त्यांचे जे वरिष्ठ आहेत ह्यांच्यामध्ये संवादाचा अभाव का दिसतो?
तसं असतं तर कदाचित चौकशी समिती नेमली गेली नसती. चौकशी समिती ही नेमली गेली, चौकशी समितीने जबाब नोंदवले, चौकशी समितीने त्यांच्याबरोबर काम करणारे जे सहकारी आहेत त्यांचे सुद्धा जबाब घेतलेले आहेत.
हां.
एकंदर कार्यालय म्हणजे त्यांच्या कार्यालयीन भागामध्ये येऊन तिथल्या त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सहकार्यांचे जबाब नोंदवणं, त्यांची त्यांची तक्रारी त्यांच्याकडून माहिती घेणं, ज्यांच्या विरोधात तक्रारी त्यांच्याबद्दल इतरांकडून माहिती घेणं, ही पूर्ण फाईल त्याच्या संदर्भात असते, चौकशी समितीची फाईल.
ओके.
आणि मग चौकशी समितीचा निर्णय काय की जो पोलीस विभागाला आणि डॉक्टरांना एकत्रित बसून त्यांच्या एकमेकांबद्दल काही गैरसमज आहे त्याच्यामध्ये काउन्सिलिंग करणं. आणि याच्यामध्ये पोलिसांचं म्हणणं होतं की रात्री उशिरा जो आरोपी चेकअपसाठी आणला जायचा तर त्याचा चेकअप
एक क्वेश्चन हाच आहे माझा की रात्रीच त्या आरोपींना या जिल्हा रुग्णालय ह्या रुग्णालयामध्ये आणण्याची तर म्हणजे कायद्याप्रमाणे योग्य आहे का ते? रात्रीच्या जास्त जे आरोपी आहेत ते पोलीस का घेऊन येते यावरती शंका उपस्थित होते.
आणि ते कोणत्या केसमधले आरोपी होते त्या काळातले? म्हणजे नाही नाही ते जे आरोपी येत होते ते ती कोणती केस होती त्यासाठी त्यांना बोलावं लागलं, म्हणजे येत होत्या.
तर ठिकाणी त्यांना व्यवस्थित चेकअप मिळत होता आणि त्याच्यामुळे ह्यांचं काउन्सिलिंग चौकशी समितीच्या
आणि दुसरी गोष्ट अशी, जेव्हा डेड बॉडी बाहेर काढली तेव्हा डॉक्टर धुमाळ घाई का करत होते, PM आपण आजच करू, रात्रीच करू, इन कॅमेरा करू, असे त्यांचे वाक्य होते हॉटेलच्या बाहेर. तर का कशासाठी ते काय गडबड कशासाठी करत होते?
एवढे गडबड का कशासाठी एवढी गडबड कशासाठी?
आणि तिथं पोलीस कुणालाच म्हणजे तिथं कुणालाच पत्रकाराला वगैरे येऊन देत नव्हते.
तुम्हाला पण माहिती आहे.
नाही, घटनास्थळी आम्ही घेतच ना.
ती पुरावे त्याच्यामुळे साहजिकच आहे तो पुरावे आपल्या ताब्यात.
हा, पुरावे त्यासाठी छेडछाड, हा मान्य आहे ती गोष्ट, पण तिथं त्या रात्रीला घाई जास्त चालू होती. इन कॅमेरा रात्रीचा आपण शूट करूया, PM करूया.
थांबले नाही
सातारा जिल्हा भागात विभागला गेलेला आहे. अनेक महिला पोलिसांकडे तक्रारी करायला जातात, पोलिसांकडून तक्रार घेतली जात नाहीये. पोलिसांकडून महिलांना आणि अनेक सर्वसामान्य गुन्हे देखील पोलिसांकडून नोंद करून घेतले जात नाहीत, 10-10 दिवस लावतात. तुम्ही म्हणता महिला आयोगाकडे तुम्ही तक्रार करा, मात्र अशिक्षित महिला महिला आयोगाकडे तक्रार करणार कशा? आणि दुसरं, पोलीस त्यांची दखल घेत नाही तर अशा महिलांनी काय करायचं?
आयसी कमिटी स्वतः ऍक्टिव्ह करतो त्याच्यासाठी साताऱ्यात दिवसभर बसून राहतो. मी स्वतः जॉईन आहे. आमचे काउन्सिलर आहेत, आमच्या या ठिकाणचं आता ही आयसी कमिटी वगैरे होती ती आमच्या महिला बाल विकास विभाग आहे, त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी समुपदेशन केलं. पोलिसांनी तक्रार घेतली नाही तर तुम्ही फोन तरी करू शकता की हा टोल फ्री नंबर आहे, याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तरी घेतलं नाही तर आशा वर्कर, अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा तुम्ही तक्रार देऊ शकता. ती प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेली असते, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मनामध्ये काही भीती नाही. अंगणवाडी, आशा वर्कर, सेविकांकडे जरी तक्रार नोंद केली तरी ती समुपदेशन केंद्रापर्यंत जाऊ शकते. आणि म्हणून ज्यांच्या तक्रारी घेतल्या जात नाही असं मनामध्ये शंका आहे किंवा तक्रारी घेण्यासाठी टाळाटाळ केलं जातं, तर आयोग म्हणून आम्ही स्वतः इथं बसलो. आणि त्याच्यानंतरही मी सगळ्यांना अगदी प्रसारमाध्यमांशी सुद्धा चर्चा केली, त्यांना सुद्धा आवर्जून सांगितलं आमचा टोल फ्री क्रमांक द्या, समुपदेशन केंद्र, वन स्टॉप सेंटर, भरोसा असेल, या सगळ्यांकडे आपण तक्रार नोंदवू शकता आणि कुठे ना कुठे ही तक्रार तुमची दाखल केली. आयसी कमिटीचा त्याच्यासाठी मी सुरुवातीला तुम्हाला GR सांगितलं की नव्याने आम्ही तो GR आणला आयसीच्या संदर्भात आणि तो सुद्धा प्रत्येक घरापर्यंत महिलेपर्यंत गेला पाहिजे, प्रत्येक वर्किंग वुमनपर्यंत गेला पाहिजे. आयसीकडे तुम्ही तक्रार नोंद करा. आयसी आणि NC तुमच्यासाठीच आहे.
मॅडम, ह्या हॉस्पिटलमध्ये असं
आणि महाराष्ट्रातल्या 21% वर्किंग वुमनसाठी ही सुरक्षितता देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतोय. माझी तुम्हाला देखील विनंती आहे, अजूनही आयसी कमिटी हा खूप चांगला ऍक्टिव्ह आहे. त्या आयसी कमिटीकडे कामाच्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठीच खऱ्या अर्थाने ते ऍक्टिव्ह केले. आयसी ऑडिट करावा असा सुद्धा GR आता काढलेला आहे. आपल्या माध्यमातून तो साताऱ्यातल्या प्रत्येक महिला भगिनींपर्यंत पोहोचावा, जेणेकरून वन स्टॉप सेंटर, भरोसा असेल, beat marshal, ASHA worker, anganwadi सेविका, आयसी कमिटी या सगळ्या ठिकाणी ही व्यासपीठ तुमच्यासाठी आहे, त्या ठिकाणी तुम्ही तक्रार नोंद करू शकता.
मॅडम, महिला कर्मचारी संख्या जास्त असलेल्या ठिकाणी काही समिती असतात, अशा समिती इथं कार्यरत आहे का? जिल्हा रुग्णालय असेल, पंचायत समिती असेल, कार्यरत आहे का?
मी आता इतक्या वेळ तेच सांगितलं, मी तुमचं लक्ष नाही आहे. आयसी कमिटी म्हणतात त्याला. आयसी कमिटीच्या 10पेक्षा जास्त सदस्य संख्या असेल त्याला आयसी कमिटी म्हणतात. ते इंटरनल कमिटी कमिट्या म्हणतात.
थोड़ा सा आगे कर दो, बॉडी बहुत।
आणि आता मी तेच सांगितलं, ते आयसी कमिटीची मेकॅनिझम आहे.
मॅडम,
पीडित कुटुंब, हॅलो,
विविध विभाग आहे बरं का मॅडम?
एक 2 मिनिटं,
दोन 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 मिनिटं तुम्ही थांबा.
2 मिनिटं.
प्रेस चालू आहे, प्रेस.
ऐका ना, Faltan तालुक्यामध्ये विविध विभाग आहेत. महसूल असेल, पोलीस असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल. या विभागात अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष तेच तेच कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना बदलीचे निकष लागू नाहीत. काही जणांची अक्षरशः इथं निम्मी नोकरी झाली. Faltan अगदी पोलीस प्रशासनाचं घेतलं तर Faltan शहरला कार्यकाळ पूर्ण झाला की लगेच त्याची बदली ग्रामीणमध्ये होते. ग्रामीणमध्ये झाली की परत तो सिटीला येतो. नाही शक्य झालं तर जवळचं पोलीस स्टेशन घेतो.
लोणंद.
आणि एक प्रकारची अनेक विभागातल्या कर्मचाऱ्यांची एक मिरासदारी निर्माण झाली आणि एक हे झाले की आमचं कुणी वाकडं करू शकत नाही, आमच्या वरपर्यंत हात अधिकारी आमच्या खिशात आहेत. अशांचा एक सर्वे करून जे असे वशिलेचे तत्व आहे, जे वर्षानुवर्ष तालुक्यात तळ ठोकून आहेत किंवा वारंवार आलेले आहेत, त्यांना बाहेर घालवण्याचं काम होणार का?
नक्की याच्यामध्ये आपण जरूर दुरुस्ती करू. माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने समाजाचं प्रतिबिंब हे मांडण्याचा प्रयत्न आपलं पत्रकारिता आणि या माध्यमातून करत असतो. निश्चितपणाने अशा काही चुकीच्या गोष्टी पुढे घडत असतील तर आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. चुकीच्या घडणाऱ्या घटनांमध्ये कुठल्याही आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही, तात्काळ तिला कारवाई केली जाईल. आणि आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे, ज्या पद्धतीने जे टोल फ्री नंबर दिलेले आहेत, मायसी समित्या आहेत, बीट मार्शल, दामिनी पथक, वन स्टॉप सेंटर असेल, याची माहिती आपल्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचवावी.